नमस्कार, आज आपण पीठ भिजवण्याची अशी पद्धत शिकणार आहोत ज्याने तुमचे पोळ्या फुगणार आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता पहा आणि ट्रिक अचूक ट्राय करा. गॅरंटीने सांगते, पोळ्या फुगणारच. नाही फुगल्या तर कमेंट करा आणि फुगल्या तर लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन व अचूक टिप्स मिळतील तुमच्या ताईकडून. तर सर्वात आधी परात किंवा मोठे ताट घ्यायचे, शक्यतो कोरडे ताट घ्या. त्यानंतर पीठ चाळून घ्यायचे, मीठ टाकायचे आणि थोडे थोडे पाणी यात ॲड करायचे. पाणी एकदम ओतायचे नाही. सर्व पीठ एकत्र करायचे. हळूहळू पाणी ॲड करून सर्व पिठाचा एकत्र असा दाटसर, म्हणजे व्हिडिओमध्ये बघा अशा प्रकारे पीठ थोडे थोडे असे घट्टच राहू द्यायचे. त्यानंतर ही पहिली ट्रिक सांगते. पिठाचा असा घट्ट असा उंडा झाला की पाणी घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये जशी मी प्रोसेस करत आहे बघा, आता प्रोसेस स्टार्ट करते आहे, यानुसार प्रोसेस करायची आहे, बघून घ्या. जवळपास ही प्रोसेस जी आहे 1 मिनिटभर करायची आहे. थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून पीठ जास्त मऊ नाही होणार. यानुसार प्रोसेस करून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं पीठ जे आहे मऊसूत भिजून होणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दुसरी ट्रिक सांगते. पीठ असे छान मऊसूत भिजून झाल्याच्या नंतर हे पूर्ण पीठ झाकल्या जाईल अशा पद्धतीने कढई किंवा ताटाखाली पीठ जे आहे ते झाकून ठेवायचं आहे. शक्यतो पीठ झाकून ठेवण्यासाठी बिना हँडलची कढई घ्या. 10 मिनिटे पीठ झाकून ठेवायचे आणि नंतर पोळ्या करायच्या. नक्की ट्राय करा. मी पीठ जे आहे ते ताटाखाली झाकून ठेवत आहे, कारण की ताट व्यवस्थित बसतं त्या परातीवरती. तुमच्या ताईला रिझल्ट नक्की कळवा. धन्यवाद.